तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, उद्या एक महाराष्ट्राचं लाडकं मैदान, हिंदकेसरीचं मैदान मौजे कोरेगाव या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि ज्या मैदानाची आतुरतेने बैलगाडी मालक, शौकीन, शेतकरी लोक वाट बघत असतात, ते मैदान उद्या पार पडेल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की या कोरेगाव हिंदकेसरी MIDC मैदानाचं गट क्रमांक लॉट काढायचं चालू झालेलं आहे. आणि या मैदानात जसा पेडगाव पॅटर्न होता तसा या मैदानात देखील गट क्रमांकही फक्त पावती क्रमांकावर जाहीर केलेले आहेत. नक्कीच कोणकोणत्या गटात पडेल याची कल्पना कोणत्याच बैलगाडी मालकाला पडणार नाही, याची काळजी कोरेगाव हिंदकेसरी मैदानाच्या आयोजकांनी घेतली आहे. तर मित्रांनो, आपल्याला जेवढी माहिती मिळाली कोणकोणत्या गटात पळणार त्याचा व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर, फलटणकरांचा सर्जा, पिस्टन 2211, तसंच संभाजीनगरकरांचा A1 जोड म्हणजे राजा सम्राट, मथुर, कॉकटेल असे अनेक नंदीचे गट क्रमांक आपण सांगणार आहे. आपल्याला जेवढी माहिती मिळाली तेवढी माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये राजा आणि सम्राट संभाजीनगरकरांचा घरचा साज आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळणार आहे. आणि राजा आणि सम्राट मित्रांनो, दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत राजा सम्राटच्या नावानं. एक म्हणजे गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 5मध्ये आणि एकमध्ये गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपल्याला राजा आणि सम्राट पाहायला मिळणार आहे. नक्कीच या दोन्ही गटापैकी एका गटात आपल्याला राजा सम्राट 100% पाहताना पाहायला मिळणार आहे. नक्कीच उद्याच्या मैदानात 100% राजा सम्राटवर सर्वांचं लक्ष राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कॉकटेलच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघालेली आहे. तर मित्रांनो, कॉकटेल आपल्याला गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे कॉकटेल. आणि कॉकटेल देखील एक अतिशय चांगल्या पैऱ्यामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे कॉकटेल. त्याचबरोबर मित्रांनो, पिस्टन 2211 आणि सोन्या 2211 यांच्या देखील नावाची दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहे पावती क्रमांकाच्या द्वारे. आणि एक म्हणजे गट क्रमांक 6मध्ये आपल्याला पिस्टनच्या नावाने एक पावती निघालेली आहे आपल्याला माहिती मिळाल्यानुसार. आणि गट क्रमांक 27मध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे. 27मध्ये तास क्रमांक 5मध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे. तरी आपल्याला या दोन्ही गटापैकी एकामध्ये पिस्टन 2211 पाहताना पाहायला मिळणार आहे. तरी पिस्टनला देखील मैदानासाठी शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजवला, बिनजोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा मथुर 1001 देखील मित्रांनो उद्या चांगल्याने टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मथुरच्या नावानं पावतीनं मित्रांनो एक चिठ्ठी निघालेली आहे आत्ताची आणि ती म्हणजे गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 3मध्ये चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो मथुरच्या नावानं. आणि मथुर एक चांगल्या पायऱ्यात पाळणार आहे, तरी मथुरला देखील उद्याच्या हिंदकेसरी मैदानासाठी शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, जो नंदी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीला आलेला आहे असा भुंगा, भुंगा डॉन देखील मित्रांनो आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. आणि माझ्या माहितीनुसार भुंगा आणि अर्जुन उद्या आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. आणि अर्जुनच्या नावाने चिठ्ठी आहे मित्रांनो, तर ती चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 1मध्ये चिठ्ठी आहे. तरी आपल्याला भुंगा या गटात पळताना पाहायला मिळेल, कारण भुंगा म्हणजे पब्लिकचं भिताड आहे, त्यामुळे आपल्याला या मैदानात पळताना पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, सर्जा, फलटणकरांचा सर्जा, फलटणकरांचा सर्जा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 23मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे तास क्रमांक 4मधून. तरी फलटणकरांच्या सर्जाला देखील मनापासून शुभेच्छा मैदानासाठी. त्याचबरोबर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी, रुस्तम हिंदकेसरी बकासूर साहेब, बकासूर साहेब मित्रांनो उद्या आपल्याला घोटचा सर्जाबरोबर पळताना पाहायला मिळणार आहे 100%. नक्कीच प्रेक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि घोटचा सर्जा आणि बकासूर आपल्याला मित्रांनो तीन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. एक म्हणजे गट क्रमांक 4मध्ये, तास क्रमांक 3मध्ये, गट क्रमांक 5मध्ये आणि गट क्रमांक 20मध्ये या अशा तीन चिठ्ठ्या निघालेल्या आहे मित्रांनो बकासूरच्या. त्यामुळे आपल्याला या तिन्ही गटापैकी एकाच गटात आपल्याला बकासूर घोटसर्जा पळताना पाहायला मिळेल. तरी माझ्या माहितीनुसार गट क्रमांक 4मध्येच आपल्याला बकासूर घोटसर्जा पळताना पाहायला मिळणार आहे. तर असे काही नंदीचे गट क्रमांक आपल्याला समजलेले आहेत. अजून भाग 2मध्ये आपण राहिलेल्या नंदीचे गट क्रमांक सांगण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, धन्यवाद.